Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी यांचा वादळी दौरा नवी मुंबईमध्ये म्हणजेच पनवेल येथे आहे. आज वंचित बहुजन आघाडीची भव्य सभा पनवेलच्या सिडको मैदान खांदा कॉलनी येथे ही सभा होणार आहे. साधारणतः संध्याकाळी 5 वाजेला या सभेला सुरुवात होईल. वंचित बहुजन आघाडीतर्फे बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी या सभेला आपले भाषण देतील. नुकताच काँग्रेसने बाळासाहेब आंबेडकरांना पत्र दिले होते, ज्या पत्रात RSSला कशा प्रकारे पायबंद घालावा यासाठी बाळासाहेबांनीच आम्हाला उपाय सुचवा असे काँग्रेसचे म्हणणे होते. या दृष्टीने पाहता बाळासाहेब आंबेडकरांनी RSSला संविधानाच्या चौकटीत आणण्यासाठी काय करायला हवे याचे पत्राद्वारे काँग्रेसला उत्तर दिले. यावरून RSSच्या मुद्द्यावरून काँग्रेस आणि बाळासाहेब यांच्यात अजूनही तेढ निर्माण झालेली दिसून येते. आजच्या भाषणाद्वारे सुद्धा बाळासाहेब आंबेडकर काँग्रेसवर RSSच्या मुद्द्यावरून हल्ला करताना दिसून येतील. तसेच बाळासाहेब आंबेडकर यांनी जेवढेही वंचित घटक आहे, ज्याच्यात SC, ST, OBC आणि मुस्लिम हे घटक जे सत्तेपासून वंचित आहे, या घटकांना त्यांचे खरे प्रतिनिधी पाठवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने पूर्ण महाराष्ट्रात घनघनाती सभा घेत आहे. बाळासाहेबांनी काँग्रेसकडे 12 जागांची मागणी केली होती. त्या 12 जागासुद्धा बाळासाहेबांनी ज्या जागा काँग्रेस मागच्या 3 वर्षापासून हरत चालली आहे अशा 12 जागा बाळासाहेबांनी मागितल्या होत्या. काँग्रेससोबत युती वंचितांनी करण्यासाठी असदुद्दीन ओवैसी यांनी सुद्धा एक महाराष्ट्रात आपण प्रचार करणार नाही किंवा महाराष्ट्रात आपण आपले उमेदवार जाहीर करणार नाही असे असदुद्दीन ओवैसींनी सुद्धा जाहीर केले होते. याकडे सुद्धा काँग्रेसने हवे तसे लक्ष दिले नाही. या दृष्टीने पाहता काँग्रेसांना वंचितांची किती काळजी आहे हे आपल्याला दिसून येते. वंचित बहुजन आघाडीच्या सभांना जी महाराष्ट्राभर प्रतिसाद मिळत आहे, लाखोंच्या संख्येने बहुजन मुस्लिम वर्ग उपस्थित राहत आहे, यावरूनच खरी वंचित बहुजन आघाडीची येत्या लोकसभा निवडणुकीतील ताकद सर्वांना दिसून आलेली आहे व सर्व सत्तापक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या या प्रचंड सभांद्वारे एक प्रकारचे भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. मुंबईच्या दादर येथे झालेल्या शिवाजी पार्क मैदानावर ऐतिहासिक सभेनंतर महाराष्ट्रातील सर्व सत्तेचे समीकरण बदलू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. या दृष्टीने पाहता आजची पनवेलची सभासुद्धा रेकॉर्ड तोड होईल यात काही शंका नाही. याबद्दल अपडेट्स भीम विचार चॅनलवर वेळोवेळी येत राहतील. तोपर्यंत सर्वांनी पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय मीम, जय भारत.